आम्ही असं चाय पितोय पहिला. मग गर्दी नाही, पटकन आम्ही दर्शनचा. कुठला पिक्चर झाले ते नवरा माझा नवसाचा.
नवरा माझा नाव
तर आता आमचं जेवण आलंय बघा, व्हेज थाली. ही उसळ आहे ना, व्ह्यू दाखवते. एकदम बीच टचच घेतलाय आम्ही. देवबागचा समुद्र, मालवण देवबाग. इकडे जेवतोय आम्ही. तर आता आम्ही आलो तिकडे जेवायला. भाजीचं व्हेज मध्ये काहीतरी जेवतोय. आणि रात्रीचा व्ह्यू बघा. उफ. Welcome to a new vlog. तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आता आम्ही कुठे आलोत माहिती आहे का? आता आम्ही आलोत गणपतीपुळ्याला. म्हणजे आम्ही फिरायला चाललोत मालवण वगैरे. तीन चार दिवस असं आमचा प्लॅनिंग झाला. तर आम्ही अशी चौघंजण आहोत आणि मी जस्ट आंघोळ केल्या. मी रात्री निघालो यायला अकरा वाजता. ती आत्ता गणपतीपुळ्याला पोचलो आणि मस्तपैकी आवाज आंघोळ केले, फ्रेश झाले आणि आता मी जाऊ दर्शनाला. संकष्टी पण आहे, चांगलं दर्शन होईल. आणि काहीतरी बोल. <laughs> आणि याच्या अजून आंघोळ व्हायची आहे. सो हां, तर आम्ही तो वेटिंगला आहोत.
करतोय मी आता आंघोळ. हॅलो.
चाललो चहा प्यायला. <laughs> हाय कर. आमच्या सोबत आहेत दोघ जण, दाखवते तुम्हाला. आणि ते आम्ही असं चहा पितोय पहिला मॉर्निंगला.
मला नाही रे, कोणी चालू होती कुठं पोचला?
असू दे, आता लगेच थोडी अपलोड होणार आहे ते, उद्या उद्या होईल ना. आता मी पोहोचलो, दाखवते तुम्हाला गणपतीपुळे. आणि गर्दी पण बघता तुम्ही, हे बघा गर्दी नाही, पटकन आम्ही दर्शन घेतो चांगल्या संकष्टीच्या दिवशी. अच्छा, लाईन पुरी खाली दिसते सकाळी सकाळी. इकडे दर्शन घेतो. गर्दी पण आहे आणि आतमध्ये फोन अलाउड आहे की नाही अजून माहित नाही मला.
संकष्टी आहे, गर्दी असणार.
हा, जास्त नाही. दर्शन वगैरे घेतलंय आणि तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवते.
भारी आहे व्ह्यू एकदम.
एक नंबर. आणि इतकं मस्त वाटलं ना दर्शन घेऊन, कारण खूप वर्षाने मी एकदा आलेले आणि आज ते पण संकष्टीच्या दिवशी. सो खूप भारी वाटलं. गर्दी पण नाही भेटली आणि थोडेसे फोटो पण काढले. व्ह्यू दाखवते तुम्हाला इकडचा. कुठला पिक्चर झाले ते नवरा माझा नवसाचा.
नवरा माझा नवसाचा.
दोन्ही पिक्चरची शूटिंग इथेच झाले, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि यायची इच्छा होती कधीपासून, सो फायनली आम्ही आलो. आणि आता आपण कुठे जाणार आहोत?
त्या आरेवारे बीच आणि मालवण.
हा, आता मी तिकडे जाणार आहोत. तर तुम्हाला दोन तीन दिवस तरी ब्लॉग बघायला भेटतील सगळे आमचे एन्जॉयमेंट फिरण्याचे.
तिकडे नाईट आहे.
सो आता आम्ही इथून निघतो थोड्या वेळातच. तर आता आम्ही इथे आलो जेवायला हॉटेलला. व्हेज का मागवलं आपण?
शाकाहारी थाली मागवले, संकष्टी आहे त्याच्यामुळे. किती शोधून शोधून फायनली आम्हाला भेटले हॉटेल आणि तुम्हाला फूड आल्यावर दाखवेलच. इथे असं बाहेर. तर आता आमचं जेवण आले बघा, व्हेज थाली. ही उसळ आहे ना, डाळ, भाजी, सोलकढी, चपाती, भात, पापड. आता मी जेवायला बसलो तिथे.
जेवायला आलो.
हा
तू जेवायसाठी आलीस ना खास?
पण मला भाजीचं खायला लागते आज. आणि गाईज इकडचा व्ह्यू बघायला गेला तर एक नंबर तुम्हाला दाखवते, कारण आम्हाला आत्ताच रूम भेटली चार वाजता. सो तुम्हाला इथला रूमचा व्ह्यू दाखवते. एकदम बीच टचच घेतले आम्ही. देवबागचा समुद्र, मालवण देवबाग, आणि इकडची अशी मस्त झाडं आणि लाटांचा आवाज. वाव, इतका सुंदर नजारा आहे ना, एक नंबर आहे. आम्हाला बीच टचच हवी होती तर आम्ही इथेच घेतले. आणि इथे सगळी झाडं, वाडी आहे खाली पूर्ण. अजून आमच्या बॅगा बिगा येतात. खूप कंटाळलो पण. ही रूम आहे अशी. हम्म. चांगली क्लीन रूम आहे, वॉशरूम वगैरे पण मस्त आहे, दाखवतो तुम्हाला. सो असं वॉशरूम आहे, चांगलं आहे. रूम पण सुंदर आहे, एकदम स्वच्छ आहे. आणि ही एक रूम, दोन रूम. आणि व्ह्यू बघायच कसला भारी व्ह्यू आहे. हेच आत्ताच उठले, म्हणजे जवळजवळ किती वाजता उठले सांगू तुम्हाला, सात वाजता. कारण आम्ही साडेचारला झोपली, ते सातला उठली. खूप कंटाळा आला काल रात्रीपासून ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलिंग, अजिबात झोप बीप काय झाली नाही, त्याच्यामुळे आता झोपलो. आणि आता मी संध्याकाळी पण बीचवर जाणार होते, पण जायला नाही भेटलं. आत्ता जातोय, थोडासा राऊंड मारतोय, जेवतोय, येतोय. कारण ट्रॅव्हलिंग खूप आहे बाबा, लांब आहे खूप, सो त्याच्यामुळे कंटाळा येतो खूप. बाकी वातावरण एकदम मस्त आहे, नॅचरल आहे, खूप छान आहे. पण आता मी निघाले, मी पटकन रेडी झाले कशी तरी आणि जातोय बाहेर जेवायला. आणि नंतर जेवण आल्यावर तिकडे जेवायला आलो. हे बघा, सो व्हेजचाच खायचं आहे आता पण आम्हाला. सोलकढी आवडत नाही का एवढी? त्यांची इथली फेमस सोलकढी आहे मालवणची, मला पण नाही आवडत.
इकडे ना आपल्याला आवडत काय सगळं आता रोज काय ना.
इकडे जेवतोय आम्ही.
मस्त आहे एकदम. बरं झालं व्हेज कोल्हापुरी गेले, पनीरचे नाही घेतलीस. तर आता आम्ही आलो तिकडे जेवायला. भाजीचं व्हेज मध्ये काहीतरी जेवतोय.
उपवास आहे.
हा, उपवास संकष्टीचा. उद्या खाऊ आम्ही इकडचं चांगलं मस्तपैकी जेवण.
लवकर जाऊ द्या.
लवकरच जाऊ कारण उन्हात नको ना.
लवकर लवकर. असं मग आपलं बरोबर सेट होईल सगळं.
हा
बोटिंग करून आलो का आपण जेवू मस्त, आराम करू, मग नाही
हा. आणि रात्रीचा व्ह्यू बघा. उफ. आम्ही आमच्या रूमच्या इथे बसलोत बाहेर असेच बीचचा आनंद घेत. किती मस्त आवाज येते. सो गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आणि म्हणजे आजचा ट्रॅव्हलिंग मध्येच गेला. रात्री निघालो ते आम्ही सकाळी पोचलो.
कंटाळा आला.
हम्म. आणि गणपतीपुळ्याला फिरून आज फिरलो ना, उद्या फिरू आम्ही. तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सगळं बघायला भेटेल. आजच्यामध्ये पण भेटेल, गणपतीपुळे वगैरे बघायला भेटेल. तर कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा. खूप खूप प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बाहेर बसतोच आम्ही अशी.
बीच.
हा बीच दिसते तुम्हाला. आणि इथेच आम्ही रूम घेतला बीच टचच. सो मस्त व्ह्यू एकदम भारी आणि आवाज येतो लाटांचा. तर आपण डायरेक्टली उद्या भेटूया. Bye bye, good night.